मुंबईकडे निघेल आम्ही मुंबई आझाद मैदानावर नाही जाणार का दाना। आम्ही आझाद मैदानावर नाही जाणार आम्ही जाणार चैत्यभूमीवरती कुठे जाणार ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला माणूस म्हणून जगण्याची या, या व्यवस्थेमध्ये मान सन्मान इज्जत दिला रिझर्वेशन दिलं आणि अधिकार दिले

जिथे लाखाची जपरा बघावी लागेल तुम्हाला महाराष्ट्र बघायचे तुम्हाला भगवान बाबाला भगवान गडावर बघायला जावं लागेल तुम्हाला पोहरा जेमिला पंजाया समाजाची जत्रा बघायला जावं लागेल तुम्हाला खंडोबाला जेजुरीचा असो की माळेगावचा असो तुम्हाला आमचे भटके आमच्या अठरा पगड जाती या जर बघायच्या असेल तर तुम्हाला जेवणीला जावं लागेल आता किती नावं घेऊ आमचं इथं अरण आहे आमच्या इथं चौंडी आहे आमचं इकडे कटगुण आहे आमचं इकडे नायगाव आहे आमचं इकडे पनाळगडा आहे किंवा महाल्याची समाधी तुम्हाला अठरा पगार जातीचा महाराष्ट्र समजून घ्यायचा असेल तर महाराष्ट्र थोडस फिरावं लागेल पवार साहेब कशाला मंडळी असं पवार अहो मंडळने सांगितलं सामाजिक न्याय असं समता आणि तुम्ही मात्र घरामध्ये सगळी पुढे घेऊन बसला सुनेत्रा पवार रोहित पवार पवार सुप्रिया सुळे आणि स्वतः देशाचे नेते अवमंडल आयोगाची यात्रा चार पद घरामध्ये आणि कारखाने तुमच्याकडे रेल्वे शिक्षण संस्थेचं अध्यक्षपद तुमच्याकडे वसंत शिवन इन्स्टिट्यूट अध्यक्षपद तुमच्याकडे चारशे संस्था का त्याला आरोप आमच्यावर केला जातोय पोरग आहे कोणतरी माणूस आहे करतोय संस्थांच्या डिरेक्टरेट मग चेअरमन डायरेक्टर अध्यक्ष तो हयात अध्यक्ष सहकारी साखर कारखान्याची यांनी कधीच कुठला एकही कारखाना काढला नाही सहकारी कारखान्यांचे अध्यक्ष पुन्हा खासगी कारखान्यांचे अध्यक्ष पुन्हा वैजरीचे अध्यक्ष पुन्हा दारूच्या कारखान्याचे डायरेक्टर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी गेली आणि पवार ईस्ट इंडिया कंपनी महाराष्ट्रात आली आणि आपले सर तुम्ही पवारावर बोलताय पवारावर बोलताय अरे आमच्या चार पिढ्यांचे शोषण या पवार फॅमिली नेते म्हणून आम्ही पवारावरती बोलतोय माऱ्याच्या माझ्या जनतेनं पवार, पवार साहेब बेकायदा मागण्याला सामाजिक आमच्या बरोबर आहेत आम्ही ठरवलंय हा महाराष्ट्र अकरा पगड जातींचा आहे गोर गरिबांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामधलं पुढलं तोरण आणि पुढलं धोरण या महाराष्ट्रातली बहुजन जनता ठरवणार आहे तिथे मुक्त जाती जमाती ठरवणार आहेत इथे ओबीसी बांधव ठरवणार आहेत आणि तुमची संख्या तुम्ही आता जाती जातीमध्ये भांडायचं बंद करा आता काही लोक फुट पाडतील तुमच्या टाटातलं आरक्षण बिरदेव शिंगाडे वाचवायचं का नाही अरे लेकर कुठंतरी स्कॉलरशिप घेतली ती कुठंतरी पी एस पीएसआय होते ती अरे एक बिरदेव धोने ओबीसी बांधणं कलेक्टर झाला तर महाराष्ट्रामधल्या अठरा पगड जातीच्या पोराने स्टेटसला मेडरला ठेवला कुठेतरी नामजी नजी ते जिल्हा परिषदेला अध्यक्ष झाला होता आमच्या ता सो ताई सोलापूरला ओबीसी आरक्षण म्हणून झाल्या आत्ता कुठेतरी गावगाड्यामध्ये गाड्यामध्ये एखादा पंचायती मेंबर जनटी मेंबर पी एस आय व्हायला लागला होता हे आरक्षण संपवण्याचं धोरण ज्या पवार फॅमिलीने ज्या फॅमिलीनी मोठा केला त्या चौथी नसाच्या आंदोलकाच्या सांगण्यावर ज्या मुख्यमंत्री महोदयांनी आता सगळ्यांनी उठून उभं राहा म्हणजे कुठायचे सगळ्यांनी उभं राहायचं सगळ्यांनी उठून